फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं आज स्वागत आहे. आज आपण हिरव्या tomato ची चटणी बनवणार आहोत. तर बघू शकता तुम्ही, असे बाजारातून हिरवे टमाटे आता यायला लागलेले. तर हे पाव किलो tomato मी घेतलेली चटणीसाठी. तर ही चटणी जी आपण बनवतो ना, इतकी टेस्टी होते फ्रेंड्स, तुम्ही इडलीसोबत, डोशासोबत आरामात तुम्ही खाऊ शकता. तर हे tomato अगोदर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आणि नंतर आपल्याला अशा पद्धतीने त्याचे गोल गोल काप तयार करून घ्यायचे. या पद्धतीने असे तुम्हाला पाहिजे तर तुम्ही फोडी करू शकता, पण मी अशा पद्धतीने त्याचे गोल काप तयार करून घेतलेले. तर असे मस्त आपल्याला हे सगळे कापून घ्यायचे या पद्धतीने. आणि नंतर मग आपल्याला पुन्हा गॅसवर कढई ठेवायची आहे आणि त्याच्यात आपल्याला 10 ते 15 पाकळ्या लसणाच्या आणि 3 हिरव्या मिरच्या. आता ती हिरव्या मिरच्या तुम्हाला जास्त पाहिजे तर तुम्ही घेऊ शकता जास्त. तर मग अशा तिखट तुम्हाला जे लागतं ना त्या पद्धतीने घ्यायचं आहे आणि कढईमध्ये असं तेल न टाकताच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आणि नंतर एका प्लेटमध्ये काढून साईडला ठेवून द्यायचं आहे. आणि त्याच कढईत आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे. नॉर्मल असं फोडणीला येता येईल असं एवढं तेल टाकायचं आहे. आणि त्याच्यातच मग आपल्याला जे tomato चे आपण काप केलेले ते काप टाकून घ्यायचे आहे त्या कढईमध्ये. अशा पद्धतीने पूर्ण काप टाकून घ्यायचे आणि नंतर मग ते खालीवर करून थोडंसं मीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये आणि खालीवर करून चांगले वाफू द्यायचे. आता हे कंटिन्यू असे एक गॅस एकदम कमी करून घ्यायचा आहे आणि झाकण ठेवून आपल्याला कमीत कमी 2 ते 3 मिनटं आपल्याला हे चांगले वाफू द्यायचे. आणि मधून मधून आहे ना असे हलवत राहायचे, म्हणजे ते जळायला नको किंवा चिटकायला नको, डागायला नको. मग आता हे बघू शकता मी हलवते मधून मधून आणि मस्त आपले हे चांगले भाजून होत आहे हे काप असे. असे मस्त आपले हे काप भाजून झालेले तुम्ही बघू शकता, एकदम छान असे भाजून झालेले. मग आता हे आपल्याला हे ज्या ताटात आपण मिरच्या आणि लसूण काढून घेतलेला होता तर त्याच प्लेटमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचे, हे tomato चे काप काढून घ्यायचे या पद्धतीने असे सगळे त्याच्यातच काढून घेऊ आता. आणि थंड होऊ द्यायचे, कारण हे भरपूर गरम आहे. तर मग या अगोदर आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे आणि नंतर मग पुढची प्रोसेस आपल्याला करायची. आता हे थंड होतं आहे तर मग नंतर मग थंड झाल्यावर आपल्याला मिक्सरच्या भांड्यात हे सगळं साहित्य टाकून घ्यायचं आहे आणि वरून मग त्याच्यात आपल्याला कोथिंबीर टाकायची, भरपूर कोथिंबीर टाकायची, तुम्हाला जेवढी टाकायची तुम्ही टाकू शकता. कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि त्याच्यातच मग आपल्याला मीठ टाकायचं आहे, 1 चमच्याभर मीठ टाकायचं आहे. आता मी हे ताटातच मीठ काढून घेतलेलं होतं, मग ते मीठ मी त्याच्यात टाकून घेणार आहे असं. आणि मिक्सरमध्ये आपल्याला त्याची एकदम बारीक अशी पेस्ट तयार करायची, जेवढी चिकन वाटता येईल ना तेवढी पेस्ट तयार करायची ही चटणीची. तर याची आपण पेस्ट तयार करून घेऊ आणि नंतर मग आपल्याला फोडणी करायची या चटणीची. तर आपल्याला एका भांड्यात थोडंसं तेल ठेवायचं आहे गॅसवर, तेल चांगलं तापू द्यायचं आहे, कडकडीत असं तापू द्यायचं आहे. मग त्याच्यात मोहरी पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे टाकायचे आपल्याला.
हिंग टाकायचं आहे थोडासा चुटकीभर. तरी त्याचे आपल्याला 4 ते 5 पानं असे तोडून टाकायचे, अख्खे टाकायचे नाही. तोडून टाकले ना म्हणजे मग ते खाल्ले तरी जातात मग, नाही तर मग अख्खे टाकले ना तर लोक दुसऱ्या साईडला काढून ठेवतात, खात नाही बरेच लोक. पण मग कढीपत्ता खाणं हे आरोग्याला चांगलं असतं. मग आता ही फोडणी आपली चटणीसाठी तयार झालेली, ही चटणी आपण वाटीत काढून घेतलेली. मग त्याच्यात आपल्याला ही फोडणी टाकून घ्यायची अशी मस्त. आणि जर तुमच्याकडे मग शेंगदाण्याचा कूट अवेलेबल असेल, भाजून शेंगदाण्याचा कूट केलेला, तर मग थोडासा आपल्याला तो 2 चमचे कूट आपल्याला ह्या चटणीत टाकून घ्यायचा. पोह्यांचे 2 चमचे, जास्तही टाकायचा नाही, कारण या कुटामुळे ना या चटणीला ना आपल्या एकदा अशी मस्त अशी टेस्ट येणार आहे. जर नसेल टाकायचा तर तुम्ही स्किप करू शकता, पण शेंगदाण्याच्या कुटामुळे ना आपल्या ह्या चटणीला एकदम छान अशी मस्त टेस्ट येते बरं का. मग आता ही आपली चटणी तयार झालेली आहे. मग आता या चटणीसोबत खायला आपण इडली डोसा वगैरे तर काही झटपट होत नाही, त्याला वेळ लागतो, ते फर्मेट होऊ द्यावं लागतं, दळायचं, भिजत घालायचं. मग त्याच्यापेक्षा आता झटपट आपण घावणे बनवणार आहोत. तर घावणे हा कोकणी पदार्थ आहे, तर कोणी त्याला तांदळाचे धिरडेही म्हणतात. तर आपण आता ते बनवणार आहोत त्याच्यासोबत. मग एक वाटी असं तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्यातच मग आपल्याला थोडीशी कोथिंबीर, हिरवी मिरची, आता हिरवी मिरची बारीक चिरलेली, एक हिरवी मिरची घेतलेली, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकली तरी चालते. हिरवी मिरची बारीक चिरलेली टाकलेली त्याच्यात, आणि पुन्हा आपण त्याच्यात कोथिंबीर टाकणार आहे, मीठ टाकणार आहे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे त्याच्यात. आणि हे आपल्याला पाणी टाकून हे बॅटर आहे ना चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं पातळ करता येईल ना तेवढं पातळ करायचं हे बॅटर आपल्याला. मग आता हे बघू शकता मी जसं जसं पाणी टाकते तसं तसं ते पीठ घट्ट होतंय. मग आपण डोस्यांना करतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त पातळ करायचं हे, कारण तुम्ही जर हे पीठ पातळ ठेवलं, हे पीठ भिजवण्यावरच तुमच्या घावण्याची प्रोसेस राहते. जर तुम्ही पीठ चांगलं पातळ केलं तर मग तुमचे घावणे एकदम असे जाळीदार आणि एकदम मस्त असे कुरकुरीत असे मस्त तयार होतात. कुरकुरीत पाहिजे तर कुरकुरीत बनवू शकता, सॉफ्ट पाहिजे तर सॉफ्ट बनवू शकता. आता याच्यात थोडासा कांदा आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली मी त्याच्यातच. मग चव एकदम छान येते या घावण्यांची. झटपट तुम्ही नाश्त्याला हे बनवू शकता किंवा मुलांच्या डब्यालाही देऊ शकता. असं मस्त आहे आपलं घावण तयार होतं. बघा किती पातळ पीठ भिजवलेलं आहे, त्याच्यावरून तुम्हाला लक्षात येत असेल जसं ज्या पद्धतीने ताक येतं ना आपलं. तर आता हे बघू शकता पळीमध्ये दिसतं ते तुम्हाला किती पातळ आहे असं. चमच्याने मी वर खाली करून दाखवते. तर या पद्धतीने आपल्याला असं पातळ आपलं हे बॅटर तयार करायचं आहे. मग आता तवा घेतलेला आहे, तो चांगला गरम करू द्यायचा आहे, फुल गॅसवर ठेवलेला आहे मी, चांगला तापू द्यायचा आहे. त्याच्यावर थोडासा अगोदर पाण्याचा सपका मारून बघायचा आहे आणि नंतर मग हे बॅटर आपल्याला ओतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ओतायचं आहे, ते पसरवायचं नाही आहे, फक्त चमच्याने हळूहळू ओतून घ्यायचं आहे त्याच्यावर. जर ते पसरवलं तर मग ते व्यवस्थित जाळी पडणार नाही, मग ते असं चिगट चिगट होईल तुमचं. तर फक्त आपल्याला हे असं चमच्याने ओतून घ्यायचं आहे व्यवस्थित असं.
बघू शकता हे असं ओतलंय आणि मग गॅस नंतर मीडियम करून द्यायचं आहे आणि थोडं थोडं तेल आपल्याला त्याला साईडनी सोडून घ्यायचं आहे. आता याला थोडंसं आपण तेल साईडने सोडून घेऊ, म्हणजे ते चिटकायला नको आणि व्यवस्थित असं भाजलं गेलं पाहिजे. आता बऱ्याच ठिकाणी कोकणामध्ये काय करता, हे घावणं एकाच साईडने भाजता, पण मी हे दोन्ही साईडने भाजून घेणार आहे, म्हणजे मग छान असं तयार होतं ते. आता हे मीडियम गॅसवर आपल्याला भाजायचं आहे चांगलं, थोडंसं झाकण ठेवू म्हणजे पटकन वर येतं मग ते, आणि चांगलं असे काट काट बरोबर त्याचे सुटून येतात आणि मस्त असं हे मोकळं तयार होतं. मग तव्याला चिटकत नाही काही नाही, एकदम छान असं आपलं हे घावण तयार होतं. आता बघू शकता एकदम छान असं झालेलं आहे. थोडंसं असा तवा सरकून घेतला, थोडंसं आता त्या साईडने झाकणाचं पाणी पडलेलं आहे त्याच्यामुळे ते व्यवस्थित असं कोपऱ्याला भाजलं नाही आहे. मग थोडासा तवा असा गॅसवर आपण सरकून घेऊ, म्हणजे तिकडून पण आपलं हे चांगलं भाजून होईल असं. मग 1 ते 2 मिनटं वाट पाहायची आणि व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे ते. आता बघू शकता घावण असं मस्त छान असं पटकन निघालंय बघा, म्हणजे छान असं भाजून झालेलं. मग हे पलटी करून घेऊ आपण लगेचच. तर ज्यांना पलटी नाही करायचं तुम्ही तसंही खाऊ शकता. आता प्रत्येक ठिकाणची पद्धत वेगळी वेगळी असते, पण मग हे दोन्ही साईडने भाजलं ना तरी मग त्याची चव पण छान लागते, अशी खरपूस चव येते त्याची मस्त. तर अशा पद्धतीने मी हे सगळे घावणे करून घेतलेले. जवळजवळ एक वाटीभर पिठात तर 10 ते 15 घावणे असे तयार होतात, कारण त्याचं बॅटर बरंच पातळ होतं आणि जाळीदार होतं. एक माणूस आरामात 4 ते 5 घावणे खाऊनच जातात. तर मस्त असे आपले हे घावण तयार झालेले. तर बघू शकता असे छान आपले जाळीदार मस्त असे 10 ते 15 घावण आपले एक वाटी पिठामध्ये तयार झालेले. तर म्हातारे माणसंही आरामात खाऊ शकतील आणि लहान मुलांना तुम्ही डब्यालाही देऊ शकता, नाश्त्यालाही देऊ शकता. झटपट अशी होणारी आपली ही रेसिपी आहे. तर ही घावण आणि आपले त्याच्यासोबत tomato ची चटणी अशी मस्त आपली टेस्टी रेसिपी तयार झाली. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि ही घावणाची रेसिपी एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. तोपर्यंत भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.